ठाकरे ब्रँड या निमित्ताने पुन्हा एकदा जगासमोर येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने या मोर्चाला दोन्ही ठाकरेंनी एकमेकांशी बोलून प्रतिसाद दिलेला आहे.
मला असं वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे, हा मोर्चा मराठी माणसाचा आहे. याचं नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
संजय राऊतही तसंच.
प्रसाद लाड असं म्हणतायत, प्रसाद लाड असं म्हणतायत की ही फसवणूक आहे.
केशव उपाध्ये म्हणतायत की मुळात गमावलेली राजकीय स्पेस मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, यांना मराठी भाषेचं काही देणं घेणं नाही, हे प्रकार वास्तव आहे.
अरे बाकीच्यांना विचारू द्या ना.
बर,
केशव उपाध्ये म्हणतायत.
प्रसाद लाड यांनी,
उपाध्यांना हल्ली भाजपमध्ये कोण नाही विचारत, तर मी काय उत्तर देऊ त्यांना?
दोन्ही ठाकरे बंधू
प्रसाद लाड असं म्हणतायत की ठाकरे केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, मुळात सक्ती नाहीच आहे, मात्र जाणीवपूर्वक एक.
झालं आता ते किती सक्ती केली आहे, काय केली आहे याच्या आता काही लोकांसमोर सगळं उघडं पडलेलं आहे. काल जेव्हा दादा भुसे आले त्याच वेळेला आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना क्लिअर केलेल्या आहेत आणि त्यांना समजलेल्या आहेत. समजून त्यांना उमजत नसतील तर गोष्ट वेगळी, पण बाकी सरकारला सगळं समजलेलं आहे. पण समजून न उमजण्याची जी भूमिका सरकारची आहे मला असं वाटतं ती चुकीची आहे.
एक स्ट्रॅटेजी आता भाजपच्या.
संदीपजी, ज्या पद्धतीनं भाजप नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, याचा अर्थ असा घ्यायचा का की हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये त्याच्यासाठी आता प्रयत्न चालू झालेले आहेत? कारण का दोन्ही बंधूंकडे मराठी मतं आणि मराठी माणसं त्या ताकदीनं उरलेली आहेत.
मला असं वाटतं मराठी माणूस एकत्र येऊ नये या दृष्टीने काही लोक प्रयत्न करू शकतात, पण मराठी माणूस इतिहास आहे, हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास आहे. ज्यावेळेला मराठी भाषेवर, मराठी माणसावर, महाराष्ट्रावर जेव्हा संकट येतं तेव्हा मराठी माणूस एकत्र येऊन तो लढा देतो. हा इतिहास पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला 5 तारखेला दिसेल.
मोर्चानिमित्त.
तुम्ही म्हणालात की राजकारणाला कलाटणी देणारा हा मोर्चा असेल. संजय राऊत सुद्धा असंच म्हणतायत की हा ऐतिहासिक ठरेल आणि लोकांना समजेल की नेमकं राजकारणात काय सुरू आहे, अशा पद्धतीचा हा मोर्चा असेल. त्याच्यामुळे केवळ मराठी हिंदीचाच प्रश्न नाही, तर यातून राजकारणाला कलाटणी मिळेल म्हणजे तुम्हाला नेमकं काय सुचवायचंय?
राजकारणाला कलाटणी याचा अर्थ असा आहे की यापुढे मराठी माणसाच्या, मराठी भाषेच्या वाटेला कोणीही जाणार नाही अशा पद्धतीचा मोर्चा असेल.
बरं, भाजपच्या गोटामध्ये अशी
शरद पवारांना आज पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवार असं म्हणाले की केवळ आव्हान केलंय म्हणून त्यात सहभागी व्हा असं होणार नाही, आम्ही ते सगळं समजून घेऊ. मुळातच हिंदी भाषिक लोक जे आहेत ते आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या भाषेला विरोध जो आहे तो पहिलीपासून सक्ती नको, पाचवीपासून हवे आणि त्यासाठी आपण लवकरच संवाद साधणार आहेत. तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला, तुम्ही
आमचे पक्षातले वरिष्ठ नेते, आता पवार साहेबांशी काय मी संपर्क साधू शकत नाही, पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतील.
परंतु ज्या पद्धतीने भाजपच्या एक एक नेत्यांची जळफाफट संपूर्ण समोर येताना पाहायला मिळते, म्हणजे हे सगळे भाजपचे जे नेते म्हणतात हे मराठी द्रोही आहेत का?
भाजपच्या गोटामध्ये
कोण?
भाजपचे जे नेते म्हणतात ते.
तुम्हाला स्वतःला हसायला येते म्हणताना.
बरं, भाजपच्या गोटामध्ये अशी एक चर्चा.
नाही, पण द्रोही आहेत का ते?
कोण?
तुम्हाला प्रश्न विचारला.
जी नावं समोर येतात आहेत, प्रसाद लाड असतील, त्या केशव उपाध्याय असतील, हे जी लोक.
जे जे मला वाटतं राजसाहेबांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं की जे जे या मराठी भाषा जी आहे किंवा हिंदी सक्ती जी आहे त्या हिंदी सक्तीला आम्ही विरोध करतोय. जे जे हिंदी सक्तीचं समर्थन करतील ते महाराष्ट्र द्रोहीच.